लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत लिपिक, शिपाई त्याचबरोबर चालक पदासाठीच्या तीनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागांसाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. याबाबतचं परिपत्रक हे जाहीर झालेलं आहे. डिटेलमध्ये पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेचच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. पाहू शकता, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत लिपिक, लेखनिक, सबग्रेड, मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ, वाहन चालक या श्रेणीतील तीनशे पंच्याहत्तर पदांची सरळ सेवा भरती ऑनलाईन परीक्षेद्वारे प्रक्रियेद्वारे करण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत आणि संपूर्ण जाहिरात ही अधिकृत संकेतस्थळावर, त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक ही अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीची ही जी अपडेट आहे ही जारी करण्यात आली आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत आजची ही अपडेट आहे. याबाबतचं परिपत्रक अशा पद्धतीने आहे. तीनशे पंच्याहत्तर जागा असतील. लिपिकसाठी किती जागा आहेत? सबग्रेड मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ जो आहे त्यासाठी, त्याचबरोबर वाहन चालक, तर सगळ्यात जास्त दोनशे अडीचशे जागा ह्या लिपिक लेखनिक पदासाठी असतील आणि यासाठीची जाहिरात जी आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध होईल. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे. शेवटची तारीख जी आहे अर्ज करण्यासाठीची ही सहा जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. लवकरच पुढची जाहिरातीबाबतची महत्त्वाची अपडेट उपलब्ध होईल. शैक्षणिक पात्रता असेल, अभ्यासक्रम असेल तर लिपिक आणि लेखनिक पदासाठी जर तुम्ही अभ्यासक्रम यामध्ये जर शैक्षणिक पात्रता पाहायला गेलात तर लेखनिक लेखनिक म्हणजे लिपिक पदासाठी ग्रॅज्युएशन बी कॉम असेल, त्याचबरोबर एम एस सी I टीसुद्धा कंपल्सरी असणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ जो आहे यासाठी बारावी ही शैक्षणिक पात्रता असू शकते. त्याचबरोबर म्हणजे शिपाईसाठीची आहे हे पद आहे. मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ जो आहे एम एस एफसाठी म्हणजे शिपाई या संवर्गाचे आहे, म्हणजे दहावी बारावी शैक्षणिक पात्रता असेल. त्याच्यानंतर चालक पद आहे यासाठी दहावीची शैक्षणिक पात्रता असेल आणि त्याचबरोबर जो अभ्यासक्रम आहे या भरती प्रक्रियेसाठी जर कसा असेल तर पाहू शकता जी भरती प्रक्रिया जी आहे ही I B P S, M K C L किंवा टी सी एस मार्फत घेतली जाईल. शक्यतोवर जी शक्यता आहे यामध्ये जी यामध्ये शासन निर्णय जो जारी करण्यात आला होता त्या शासन निर्णयानुसार ही जी भरती प्रक्रिया आहे ही I B P एसकडून घेण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. यामध्ये I B P एसकडून घेतली तर I B P एसचा जो पॅटर्न आहे मराठी व्याकरण, इंग्रजी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता याच पद्धतीने आणि त्याचबरोबर सामान्य ज्ञान जे आहे या पद्धतीने प्रश्न जे आहे असतील त्यामध्ये नव्वद गुणांची परीक्षा असेल आणि दहा गुणांची मुलाखत सुद्धा असेल. याबाबत डिटेलमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम, त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न आणि त्याच्यानंतर एकूण कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, त्याची शैक्षणिक का पात्रता काय आहे या संदर्भात लवकरच आपल्याकडे माहिती उपलब्ध होईल. तर या सगळ्या अपडेट आपण सगळ्यात अगोदर देणार आहोत.
आणि सगळ्यात महत्त्वाच्या या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.